Ranjana ki Rasoi मध्ये आपले स्वागत. आपण बनवतोय लाल माटाची भाजी आणि ही भाजी मी अशी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. आणि काही भाज्या आपण अशा बनवतो की त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलं जात नाही आणि ह्या उन्हाळ्यासाठी स्पेशली खास भाज्या असतात. तर मी त्यामध्ये लसूण घेतला एवढा, थोडी मिरची, 2 मिरच्या घेतल्या आणि या भाजीला चव येण्यासाठी मी थोडीशी अशी कोथिंबीर चिरून घेतली आहे, स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. आता थोडंसं तेल घालून कढईमध्ये आपण या भाजीला अशी फोडणी देऊया. अगदी कमी तेलात होणाऱ्या ह्या भाज्या आणि विदाऊट कुटाचे, शेंगदाण्याचं कूट घालायचं नाही या भाज्यांमध्ये. आणि अत्यंत पौष्टिक आणि चवदार पण होतात ह्या भाज्या छान एकदम. तर मेथीची भाजी उन्हाळ्यात शक्यतो खाल्ली तर कमी खावी, कारण ती भाजी हिवाळ्यासाठी खूप चांगली असते आणि ती भाजी उष्ण ह्या प्रकारामध्ये मोडते, म्हणजे ती भाजी उष्ण असते. जशी ही भाजी आता मी जी भाजी करते, लाल माठ म्हणतात त्याला, तर ही भाजी उन्हाळ्यासाठी अत्यंत चवदार आणि पौष्टिक असते, त्यामुळे ह्या भाज्या जास्त खायच्या. लसूण असा चांगला परतवून घ्यायचा, खूप छान वास येतो तांबूस लसूण झाल्यानंतर. थोडीशी याच्यामध्ये कोथिंबीर घालायची. जी कोथिंबीर आपण भाजी मंडईतून कोथिंबीर आणल्यानंतर जे पाठीमागे जे देठ असतात ना, ते बारीक देठ चिरून घालायचे ह्या भाजीमध्ये, कोवळे देठ, खूप छान लागते भाजी. अगदी झटपट होणाऱ्या ह्या भाज्या आणि चवीला चांगल्या आणि आपल्या पोटासाठी पण आरोग्यासाठी सुद्धा ह्या भाज्या खूप चांगल्या आणि चवदार असतात. तुम्ही कशासोबतही भाजी खाऊ शकता. हे बघा, अशी चांगली तेलामध्ये परतवून घ्यायची आणि शिजण्यासाठी याच्यामध्ये थोडेसे कोवळे देठ असतात ना, तर ते शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आपण याच्यात, मीठ घालायचं चवीपुरतं आणि पाणी.
तेलावर लसणामध्ये अशी ही भाजी परतवून घ्यायची आणि असं एवढं मीठ घालायचं. ही भाजी शिजून खूप कमी होते, त्यामुळं अशी झाल्यानंतरच मीठ घालायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो, खारट होत नाही ती भाजी. अशी परतून घेतल्यानंतर याच्यात थोडंसं पाणी शिंपडायचं. हे बघा, वास खूप छान येतो कोथिंबीर घातल्यामुळं, कारण याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट किंवा बाकी काही घालत नाही, फक्त लसूण आणि मिरची, म्हणून अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची. असं पाणी घालायचं, म्हणजे हे असे देठ जे असतात ते शिजले जातील. तुम्हीही करा, खा अशा ह्या भाज्या पोषक. एक 5 ते 7 मिनटं लागतील ही भाजी शिजायला. हे बघा, खूप छान कलर दिसतो याचा लालसर. ही पहा तयार झाली आपली भाजी. हे असं बघायचं, आता ही भाजी शिजलेली आहे, खाण्यासाठी तयार. ही भाजी आता.